आता करमाळा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या माध्यमात उमेदवारी अर्ज दाखल केलेत. नेमके किती गटासाठी आणि गणासाठी किती अर्ज दाखल आहेत?
आज छाननीनंतर करमाळा तालुका विकास आघाडी, जी विद्यमान आमदार नारायण आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीमध्ये उतरले, यांच्या वतीनं आम्ही बी फॉर्म दिलेल्या उमेदवारांची यादी आपल्यापुढे सादर करीत आहोत. पंचायत समिती निर्वाचक गणासाठी रावगाव गणातून लांडगे साळूबाई, पांडे गणातून स्वप्नील काळे, हिसरे गणातून जगदाळे दत्तात्रय उत्रेश्वर, वीट गणातून जाधव मंगल सुभाष, कोर्टी गणातून जाधव संजय कुमार सौदागर. त्यांना एक पूरक अर्ज ठेवलेला आहे. म्हणजे आम्ही बी फॉर्ममध्ये जी प्रोसेस असती की या अर्जाला एक पूरक अर्ज असावा, त्याच्यामध्ये त्या पूरक अर्जावाल्यांचं नाव आहे राजेंद्र भोसले राजुरी. केतूर गणातून पाटील शहाजी मारुती यांचा मुख्य बी फॉर्म जोडलेला अर्ज आहे. त्यांना पूरक उमेदवार आहेत ते विलासराव कोकणे. चिकलठाण गणातून गलांडे तनया विकास यांनाही बी फॉर्म दिलेला आहे. त्यांच्या बी फॉर्मवरती पूरक म्हणून नाव टाकलेले लताबाई गव्हाणे उमेदवार. त्याच्यानंतर उमरड गणातून पाटील आदिती अतुल यांचा मुख्य बी फॉर्म दिलेला अर्ज आहे. त्यांच्यात पूरक म्हणून नाव आहे ते सुनीता ताई मारकड. जेऊर गणातून ठोंबरे काजल अमर, तर त्यांना पूरक म्हणून दिलेले आहेत ललिता शिरस्कर. वांगी नंबर 1 रणसिंग द्वारका दत्तात्रय, त्यांना पूरक आहेत कविटगावच्या मनीषा जगदाळे. साडेगणातून भांडवलकर दादासाहेब सीताराम यांना बी फॉर्म दिलेला आहे. त्यांना पूरक आहेत नितीन सपकाळ सालशेचे. आणि केमगणातून ज्ञानेश्वर बिचितकर हे बी फॉर्म जोडलेले उमेदवार आहेत, त्यांना पूरक आहेत बाळासाहेब सुरवसे. हे पंचायत समितीचे आमचे 12 उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये उभे आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषद गटासाठी पांडे गटातून सावंत ज्योती राहुल यांचा उमेदवारी अर्ज आहे, तो आम्ही बी फॉर्मसहित जोडलेला आहे. ते आमचे अधिकृत उमेदवार आहेत. त्याच्यानंतर वीट गटातून राजे भोसले रत्नमाला राजेंद्र सिंह यांचा अर्ज आहे. त्यांना पूरक अर्ज आपण ठेवलेला आहे कांचन कानगोडे यांचा. कोर्टी गटातून राजे भोसले योगिनी नितीन यांचा मुख्य अर्ज आहे, मुख्य उमेदवारी बी फॉर्म जोडलेली उमेदवारी आहे. त्यांना पूरक आहेत अनुराधा कवडे. चिकलठाण गटातून बदे प्रमोद वामनराव यांची उमेदवारी आपण जाहीर केलेली आहे. वांगी नंबर 1 या गटातून जिल्हा परिषद गटातून गोडसे रुपाली ज्ञानेश्वर हे आमचे उमेदवार आहेत. आणि केम गटातून तळेकर कल्याणी अजित हे अशा पद्धतीने करमाळा तालुका विकास आघाडीच्या वतीनं पंचायत समितीसाठी 12 आणि जिल्हा परिषदसाठी 6 असे एकूण 18 उमेदवार हे आदरणीय विद्यमान आमदार नारायण आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. करमाळा तालुका विकास आघाडी हा मी कालच सांगितलं की नोंदणीकृत अधिकृत नोंदणी केलेला पक्ष आहे. या पक्षाची निवडणूक आयोगाकडे आज जरी तुम्ही वेबसाईटवर बघितलं तर 294 क्रमांकावर हा पक्ष आपल्याला दिसेल. या पक्षाचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय राजेंद्र अण्णा पाटील हे या पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यामुळं या पक्षाच्या चिन्हाबाबतही लवकरच तुम्हाला 27 तारखेला आम्ही कळवू.
आबा ते शरद पवार गटाचे आमदार आहेत, परंतु तुतारीवरती ही निवडणूक न लढवता हा निर्णय कशामुळे घेतला, काय सांगा?
आदरणीय आमदार नारायण आबा पाटील यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची भेट घेतली आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की बाबा माझ्या करमाळा तालुक्यामध्ये 7 वर्षानंतर निवडणूक होते, कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी माझ्याकडे सर्व बी फॉर्म द्या. याच्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी कार्यकारिणीला कळवलं, परंतु त्यांच्याकडून आम्हाला चांगला असा प्रतिसाद आत्तापर्यंत मिळालेला नव्हता. त्यामुळे कुठलाही राजकीय गट हा आपला बी प्लॅन तयार करत असतो. आमच्याकडे 2022 साली नोंदणी केलेला पक्ष आहे, त्यामुळं आम्ही या निवडणुकीमध्ये त्या पक्षाच्या वतीनं निवडणुकीत उतरायचं ठरवलं.
यामध्ये आपण पाहतोय की खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील, माजी आमदार जयवंतराव जगताप असेल, आबांचं अनेक वेळा युतीबाबत देखील चर्चा तालुकाभर पसरवतात. नेमकं ही युती फिसकटण्यामध्ये काय?
युती यांची युती फिसकटली वगैरे काहीच नाही. आता तुम्ही बघताय की आदरणीय अजितदादा हे आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली करमाळा तालुका विकास आघाडीच्या वतीनं निवडणुकीत उतरलेले आहेत. आदरणीय माजी आमदार जयवंतराव जगताप हे सुद्धा आम्हाला आदरणीय आहेत. त्यांनी 2019ला आमच्या विरोधात काम केलं तरीही आदरणीय नारायण आबा पाटील हे त्यांना गुरुस्थानी मानतात. आजपर्यंत गेल्या 20 वर्षामध्ये पाटील गटाच्या एकाही कार्यकर्त्यानं आदरणीय भाऊंवरती कुठं टीका टिप्पणी केलेली नाही. सर्व गट आदरणीय जयवंतरावजी जगताप यांचा आदरच करतो.
यामध्ये पण पाहतोय की करमाळ्यामध्ये प्रामुख्यानं आबांनी पूर्ण पॅनल उभा केला आहे. विरोधामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, भारतीय जनता पार्टीमध्ये एकत्रित होऊन लढतीये, एकमेकाचे विरोधक असणारे एकत्र होऊन लढतात, काय सांगायचं?
आपण लोकसभेच्या याच्या अगोदरच्या निवडणुकीमध्ये बघितलेलं होतं की दिदीसाहेब खासदार आमदार आणि संजय मामा खासदार ही घोषणा मला वाटतं सोशल मीडियाचे जो तुम्ही पोस्ट स्क्रोल केल्या तर तुम्हाला पाठीमागे गेल्यानंतर दिसून येतील. त्यामुळे या दोन्ही गटामध्ये वेळ्या भोपळ्याचं शक्य आहे. हे मतदारांच्या त्याच्यामध्ये कन्वर्ट एकमेकामध्ये कसे होतात, कसे जेल होतात हे पाहणंही तेवढा उत्सुकतेचा भाग आहे.
प्रामुख्याने कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाणार आहे आपल्या पक्षाकडून?
जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांना, लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्याची निवडणूक आहे.
त्यामुळं घरकुलाचे लाभ असू द्या किंवा समाज कल्याण विभागाच्या वतीनं मिळणारे लाभ असो, हे सर्व लाभ तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवणे, लाभार्थीपर्यंत पोहोचवणे हाच याच्या मतला मुख्य उद्देश आहे.
निवडणुकीनंतर सर्व पर्याय खुले असतील का युती आघाड्यांचे?
आम्ही तर स्वतंत्र उतरलो आहे. तुम्ही बघताय की निवडणुकी युतीचे अनेक प्रकार आहेत. काही युत्या ह्या निवडणुकीच्या अगोदर होतात, काही युत्या ह्या निवडणूक चालू असताना होतात, काही युत्या ह्या मतदाना दिवशी होतात, काही युत्या ह्या निवडणूक निकालानंतर होतात. तुम्ही याच्यातले संकेत सगळे ओळखून घ्या.
निवडणुकीमध्ये प्रमुख विरोधक, निवडणुकीनंतर प्रमुख विरोधक भाजपा पक्ष असेल की गट असतील?
इथं तुतारी या चिन्ह,
आमचे प्रमुख विरोधक हे माजी आमदार संजय मामा शिंदे आहेत. यांना विरोध करण्यासाठी करमाळा तालुक्यातल्या अनेक गट आमच्याशी सहमत असतील, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
भारतीय जनता पार्टीबाबत काय मत आहे?
त्यांच्याबद्दल
त्यांना विरोधक मानताय का भारतीय जनता पार्टी?
मी मत व्यक्त करू शकत नाही.
ते तुमच्या विरोधात इलेक्शन लढवत आहेत भारतीय जनता पार्टी.
आमच्या कुठले
तुम्ही संजय मामाला विरोधक मानताय, मग भारतीय जनता पार्टीबाबत काय?
नाही नाही, मी करमाळा तालुक्याच्या वतीनं बोलतोय की संजय मामा शिंदे यांना करमाळा तालुक्यातला सर्वच जण विरोधक मानतात. मग जे भारतीय जनता पक्षाचे आहेत त्यांना सुद्धा विचारा की संजय मामा शिंदे यांना तुम्ही काय मानता.
इथं तुतारी या चिन्हावर देखील उमेदवार असणार आहे. म्हणजे कसं काय मोहिते पाटील समर्थक हे तुतारी या चिन्हावरती आहेत, तुम्ही अजितदादांना दाखवताय तिथं, मात्र त्यांचे उमेदवार काही तुतारी या चिन्हावरती उमेदवार आहेत.
हां, 27 तारखेपर्यंत काय निर्णय होईल तो होईल, परंतु त्याच्यानंतर आम्ही तर निवडणूक रिंगणामध्ये उतरलेलो आहे आणि आमच्याबरोबर आदरणीय सावंत गटाचे नेते आहेत, आदरणीय अजितदादा आहेत आणि अजितदादांना जिल्ह्यामध्ये सर्वात विक्रमी मतांनी निवडून आणण्याचा चंग पाटील गटाने बांधलेला आहे.
किती जागांवर विजयाचा दावा करताय?
अजित दादा कट्टर कट्टर मोहिते पाटलाचे समर्थक मानले जातात, पण आता सध्या आमदार नारायण आबा पाटलाकडून निवडणूक लढवत आहेत ते.
आझाद हे
आबासुद्धा कट्टर मोहिते पाटील समर्थकच आहेत, तुम्ही काय विसरता?
मग तुतारीचे चिन्ह का आबांनी स्वीकारलं नाही?
मग हे सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी कार्यकारिणीने वेळेत आम्हाला बी फॉर्म दिले नाहीत, ही आमची अडचण तुम्हाला सांगितली. तुम्ही वेगळीकडे आमचा विषय नेऊ नका.
किती जागांवर विजयाचा दावा करता तुम्ही?
सर्वच्या सर्व जागांवर आमचे उमेदवार निवडून येतील.
पण जागेच्या संदर्भात आपले ज्या ठिकाणी अकलूज येथे जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आपल्या जागेच्या संदर्भात सर्व बोलणी फिसकटली गेली, अशा प्रकारचं एक माहिती मिळते.
निवडणुकीमध्ये निवडणूक ही प्रत्येक दिवशी रंग बदलते. झालेला इतिहास आपल्याला विसरून जायचा. इथून पुढं आम्ही प्रचाराच्या मार्गी लागलेलो आहोत. पाटील आदरणीय आमदार नारायणराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली करमाळा तालुका विकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून येतील.
आता तुम्ही मोहिते पाटील तुम्ही एकच म्हणता, 27 तारखेपर्यंत काय होईल काय?
निवडणूक रिंगणात आम्ही उतरलेलो आहे, त्याच्यामुळे काय
सविताराजे भोसले यांना तुम्ही उमेदवारी दिली नाही
कुणाला
पाटील गटातून.
ऐकलं असेल ना तुम्ही अगोदर?
याच्या अगोदर तुम्ही त्यांचीच बाईट घेतलेली आहे.
चिन्ह त्यांनी तुतारी स्वीकारले, कट्टर समर्थक आहे ते.
करमाळा ऐका, करमाळा तालुका विकास आघाडीच्या वतीनं ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरले त्या सगळ्यांचा विचार आमच्याकडून करण्यात आला.
ओके.
या संदर्भात काय बोलता?